पंतप्रधान आणि मुख्यमंत्री हे भीम आर्मीचे संस्थापक ॲडव्होकेट चंद्रशेखर आझाद यांची सभा घेऊ देत नसतील तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचीही सोलापुरात सभा घेऊ देणार नाही, असा इशारा भीम आर्मीच्या वतीनं देण्यात आलाय.
भीम आर्मीचे संस्थापक ॲडव्होकेट चंद्रशेखर आझाद यांची मुंबई इथं सभा आयोजित करण्यात आली होती. पंतप्रधान मोदींच्या सांगण्यावरून मुख्यमंत्र्यांनी त्यांना सभा घेऊ दिली नाही. चैत्यभूमी इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करण्यासाठी सुद्धा त्यांना जाऊ दिलं नाही. यावरून असं लक्षात येतं की पंतप्रधान मोदी आणि भारतीय जनता पार्टी संविधानाच्या मूलभूत अधिकाराचं उल्लंघन करत आहे. जर पंतप्रधान आणि मुख्यमंत्री हे भीम आर्मीचे संस्थापक ॲडव्होकेट चंद्रशेखर आझाद यांना सभा घेऊ देत नसतील तर आम्ही सुद्धा भीम आर्मीच्या वतीनं पंतप्रधानांना सभा घेऊ देणार नाही, असा इशारा भीम आर्मीचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अखिल शाक्य यांनी दिला.
नऊ तारखेला भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा, जाहीर सभा आयोजिली आहे. त्या सभेला आमचा भीम आर्मी सोलापूर जिल्हा व शहर युनिटतर्फे जाहीर निषेध करतो, विरोध करतो आणि त्या सभेवर आमचा बहिष्कार आहे. कारण यासाठी की हा जर देश संविधानावर चालत आहे, संविधानामुळे सर्वांना समान अधिकार आहेत. देशाच्या पंतप्रधानाला वेगळं व एका सामान्य नागरिकाला वेगळं असे अधिकार नाही आहेत. तर त्यांनी आमचे भीम आर्मीचे संस्थापक ॲडव्होकेट चंद्रशेखर आझाद यांच्या सभेला विरोध करून त्यांना तीन दिवस नज नजर कैदेत ठेवलं होतं. त्या त्या घटनेला आज जवळजवळ पाच सहा दिवस झालेले आहेत. आमच्या संस्थापकाला जर या महाराष्ट्रामध्ये जर सभेला परवानगी देत नसेल तर सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये आम्ही तुमची सभा होऊ देणार नाही. त्या सभेमध्ये आम्ही काळे झेंडे दाखवू, ती सभा उधळून उधळून लावू. जर जर आमच्या मागण्या जर पूर्ण नाही झाल्या, जर या देशामध्ये जगत असताना सर्वसामान्यांना जर तुम्ही स्वतंत्रपणे जगण्याचा अधिकार जर देत नसेल तर आम्ही त्याचा तीव्र शब्दात निषेध करतो.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संविधानाची पायमल्ली करून कलम एकोणीसचं उल्लंघन केल्यामुळं त्यांच्या सोलापुरातील सभेमध्ये काळे झेंडे दाखवणार असल्याचंही ॲडव्होकेट शाक्य यांनी सांगितलं.